कच्चा डिंक हा आपल्या आरोग्याला किती फायदेशीर आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. डिंक कॅल्शियमने आणि फायबरने समृद्ध असा आहे. डिंकाच्या सेवनामुळे हाडांना मजबूती मिळण्यास मदत होते. त्यामुळे कंबरदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास नष्ट होतो. नेहमीच आपण डिंकाचे लाडू करतो तेव्हा डिंक तळून घेत असतो, पण आज आपण हा डिंकाचा लाडू काहीशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, ज्यामध्ये आपण डिंक तळून न घेता कच्चाच असा वापरणार आहोत. आज आपण व्हिडिओमध्ये कच्चा डिंक लाडूसाठी कसा तयार करायचा, ज्यामुळे याची पौष्टिकता देखील टिकून राहील आणि लाडू देखील स्वादिष्ट आणि आरोग्यदायी असे तयार होतील ते बघणार आहोत. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेले कच्च्या डिंकाचे लाडू. नमस्कार मंडळी, मी रुचा आपल्या सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम कच्च्या डिंकांच्या लाडूसाठी बघा आपण कच्चा डिंक घेतला आहे. एक वाटी हा डिंक आहे. चांगल्या क्वालिटीचा डिंक आपल्याला बाजारातून आणायचा आहे. याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम हा डिंक आहे आणि वाटीचे प्रमाण बघितले तर एक छोटी वाटी भरून हा डिंक आहे. कच्च्या डिंकाच्या लाडूसाठी आपण आता तुपाचे प्रमाण बघून घेऊयात. तर एक वाटी डिंक आहे म्हणजे 100 ग्रॅम डिंक आहे, त्यासाठी मी 100 ग्रॅम हे तूप घेतलेलं आहे. अगदी पातळ नाही आणि अगदी घट्टही नाही, असं सेमी सॉलिड हे तूप आहे. डिंक भिजत घालण्यासाठी आपल्याला ह्या डिंकाची पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये आपण याची छान अशी पूड तयार करून घेऊ. डिंकाची पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. ह्या डिंकाची जी पूड आहे किंवा पावडर आहे ही आपल्याला आता तुपामध्ये भिजत घालायची आहे. त्यासाठी आपण ही पूड एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत. स्टीलचा डबा आहे, आपण काचेचा डबा देखील घेऊ शकता किंवा काचेचा एखादा बाउल असेल ते देखील घेऊ शकता. डिंक आपल्याला गरम तुपामध्ये भिजत घालायचा आहे किंवा मुरवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे तूप आता गरम करायला ठेवूयात. तूप छान असे गरम झालेले आहे. हे गरम तूप आपल्याला डिंकामध्ये घालून घ्यायचे आहे. हळूवारपणे आपल्याला हे तूप आपल्या डिंकामध्ये घालून घ्यायचे आहे. थोडंसं डिंक फुलून येतो, अगदी जास्त नाही, कडकडीत आपण तूप यामध्ये घालत नाही किंवा तळत देखील नाहीये त्याला. फक्त त्या गरम तुपामध्ये आपल्याला हा डिंक जो आहे तो भिजत घालायचा आहे. याच्या आपल्याला थोड्या थोड्या गाठी ज्या होतात त्या चमचा सहाय्याने मोडून घ्यायच्या आहेत. डिंक व्यवस्थितपणे आपण मोकळा करून घेतलेला आहे. तुपामध्ये छान असा भिजला गेलेला आहे. जर आपण बघितलं तर बघा, डिंक बुडाल्यानंतर एक पेर आपलं जे बोटाचं पेर असतं ते वरती तूप हवं असं म्हणतात, तर बरोबर तेवढंच तूप आपण यामध्ये घातलं आहे, म्हणजे 100 ग्रॅम तूप घातलेलं आहे. हा डिंक आपल्याला जास्तीत जास्त 7 दिवस भिजत घालायचा आहे, म्हणजे मुरवत ठेवायचा आहे. कमीत कमी 4 दिवस हा मुरवत ठेवायचा आहे. कच्च्या डिंकाचे लाडू मुख्यत्वे करून प्रसूतीनंतर बाळंतिणींना दिले जातात. कच्च्या डिंकाचे लाडू हे अनेक असे औषधी गुणधर्मांनी युक्त असे आहेत. कॅल्शियमचा मुख्य स्रोत असल्यामुळे बाळंतिणींना कंबरदुखीचा त्रास अजिबात होत नाही. शिवाय यामुळे केस गळती देखील थांबते आणि त्वचेला देखील चकाकी येते. हे लाडू बाळंतिणीनेच नाही तर ज्यांना कंबरदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी जरी हे खाल्ले तरी सुद्धा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. डब्याचं आपण झाकण लावून घेऊयात आणि हा डबा 4 ते 7 दिवस आपण बाजूला ठेवून द्यायचा आहे.
7 दिवस झालेले आहेत बघा आणि 7 दिवस आपण हा डिंक व्यवस्थित असा तुपामध्ये मुरवून घेतलेला आहे. पूर्वीच्या काळी बाळंतिणींच्या डिलिव्हरीची डेट जवळ आली म्हणजे साधारणतः 9वा महिना लागला की अशा प्रकारे डिंक भिजत घालत असत आणि बाळंतिणीची प्रसूती झाली की त्यानंतर तिला ह्या पद्धतीने लाडू बनवून ते देत असत. तर बघा अगदी छान असे आपला जो डिंक आहे तो तुपामध्ये भिजला गेलेला आहे. हा डिंक आता आपण व्यवस्थित मोकळा करून घेऊया. डिंक आपण मोकळा करून घेतला आहे, छान फुलून आलेला आहे बघा तुपामध्ये आपला डिंक. तर तव्यावर मी ठेवला आहे आणि तवा थोडा हलका गरम करून घेतलेला आहे, त्यावर हे मी वितळून घेत आहे, कारण जेणेकरून याचे लाडू करायला आपल्याला सोपे जातील. लाडू तयार करण्यासाठी जे बाकीचे जे जिन्नस आहेत ते आता आपण एक एक करून भाजून घेऊ. त्यासाठी बघा एक छोटा चमचा तूप मी एका जाडबुडाच्या कढईमध्ये घालून घेतलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला घटक म्हणजे खारीक पावडर. तर ही खारीक पावडर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की लोहाचा उत्तम असा स्रोत आहे. त्यामुळे बाळंतिणीलाच तसेच इतरांना देखील ही खारीक पावडर ही फार अशी गुणकारी आहे. तर ही खारीक पावडर आता सर्वप्रथम आपण मंद आचेवर छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरच भाजायची आहे. हाय फ्लेमवरती जळून जाते, त्यामुळे मंद आचेवर खारीक रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर व्यवस्थित भाजली गेलेली आहे बघा, रंग देखील छान असा बदलला गेलेला आहे. सर्वत्र घरभर सुवास देखील दरवळत आहे. तरी खारीक पावडर आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. दुसरा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे खसखस. खसखसमुळे वेदना कमी होण्यास मदत होते, शिवाय झोप देखील खूप छान अशी लागते. त्यामुळे या लाडूंमध्ये आपण खसखसचा आज वापर करणार आहोत. तर 1 चमचा खसखस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की त्यामध्ये आपण 1 वाटी सुकं किसलेलं खोबरं घालणार आहोत. ज्या वाटीने आपण डिंक मोजला होता त्याच वाटीने आपण हे सुकं खोबरं देखील मोजून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला तांबूस रंगावर परतवून घ्यायचं आहे. खसखस आणि खोबरं दोघे पदार्थ आपण मंद आचेवर छान असे खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला याची पूड तयार करून घ्यायची. लाडूसाठीचे मिश्रण आपण तयार करून घेऊ. अतिशय कमी साहित्यात आणि अतिशय झटपट तयार होणारे हे लाडू आहेत. तर सर्वप्रथम आपण भाजून घेतलेली खारीक पावडर आपण परातीत घेतलेली आहे. यानंतर खोबरं आणि खसखसची जी पूड तयार करून घेतली होती ती घातलेली आहे. पाव वाटी या ठिकाणी मी बदामाची जाडसर अशी पूड तयार केलेली आहे. बदाम हे सगळ्यांसाठीच पौष्टिक असतात, त्यामुळे बदाम या ठिकाणी अवश्य आपण या लाडूमध्ये घातलेले आहेत. यानंतर पिठी साखर घातलेली आहे गोडवा येण्यासाठी. तर ज्या वाटीने आपण डिंक मोजला होता ती वाटी भरून मी या ठिकाणी पिठी साखर घेतलेली आहे. आपण याऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपण हा जो भिजवून घेतलेला, मुरवून घेतलेला डिंक होता तो थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा जो डिंक आहे हा तुपासकट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. पुढे लाडूला छान असा फ्लेवर देण्यासाठी तसेच लाडूमध्ये हिवाळ्यामध्ये अवश्य असावं असा एक घटक म्हणजे जायफळ. तर या ठिकाणी आपण 1 टीस्पून जायफळाची पूड घेतलेली आहे. यामुळे लाडूला फ्लेवर खूप छान येतो आणि शिवाय बाळंतिणीला त्याचा फायदा देखील होतो. तर आपण आता हे जायफळ घातल्यानंतर हे सगळं लाडूचं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
मंडळी, रेसिपी बघताना तुम्हाला नक्कीच एक प्रश्न पडला असेल की हा लाडू दाताला चिटकेल का? तर हा लाडू दाताला अजिबात चिटकत नाही, कारण आपण हा डिंक 7 ते 8 दिवस तुपामध्ये मुरवतो, त्यामुळे हा डिंक खूप छान असा फुलून येतो आणि त्यामुळे हा डिंकाचा लाडू दातांना अजिबात चिटकत नाही. जेव्हा आपण तो खातो, आपल्याला जाणवणार सुद्धा नाही की हा कच्च्या डिंकाचा लाडू आहे. इतका स्वादिष्ट हा लाडू तयार होतो. आता आपण जर हे लाडू बांधण्याचा प्रयत्न केला तर हे बांधले जात नाहीये. यामध्ये आपण अजून तूप घालण्यापेक्षा हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरमध्ये थोडं थोडंसं फिरवून घेऊ. म्हणजे आपण जे घेतलेलं तुपाचं प्रमाण आहे त्यामध्येच हे लाडू व्यवस्थित असे बांधले जातील. तर आता मिक्सरमध्ये थोडं थोडं आपण हे आपलं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आणि एकदा फिरवून घ्यायचं. हे बघा, फिरवून घेतल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते अतिशय छान असं तयार होतं, एकजीवसुद्धा होतं, डिंकसुद्धा सर्व मिश्रणाला व्यवस्थित लागला जातो आणि हे मिश्रण आपण आता एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा ह्याच पद्धतीने दुसरं मिश्रण सुद्धा आपण फिरवून घ्यायचं आहे. आपले लाडूचे जे मिश्रण आहे ते अगदी मऊसूत असे तयार झालेले आहे, मस्त तयार झालेले आहे. अगदी पटकन असा लाडू वळला जात आहे. अजिबात याला कुठेही तडा जात नाही. तुपाचे देखील अगदी परफेक्ट असे प्रमाण झाले आहे. अगदी जास्तही नाही आणि अगदी कमीही नाही. परफेक्ट प्रमाणामध्ये हे तूप आपले झालेले आहे. बदामाचा काप आपण यावर लावून घेऊया आणि आता अशाच पद्धतीने आपण दुसरा लाडूसुद्धा वळवून घेऊया. सगळे लाडू ह्याच पद्धतीने वळवून घ्यायचे आहेत. अगदी महिनाभर देखील हे लाडू अजिबात खराब होत नाही, कारण की यातले सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहे. छोटे छोटे असे पेढ्याच्या आकाराचे आपल्याला हे लाडू तयार करायचे आहे. कच्च्या डिंकाचे लाडू हे छोट्या आकाराचेच असतात, त्यामुळे पेढ्याच्या आकाराचे हे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आज आपण घेतलेल्या सामानामध्ये आपले 16 लाडू तयार झालेले आहेत. अगदी छोटे छोटे असे एक लाडू रोज आपण बाळंतिणीला द्या किंवा आपण स्वतः खा आणि त्यासोबतच एक ग्लास गरम दूध प्या, म्हणजे आपल्या कंबरदुखीचा जो त्रास आहे तो अजिबात आपल्याला होणार नाही. दुखत असेल तरी आपल्याला नक्कीच फरक वाटेल आणि संधिवाताचा त्राससुद्धा नक्कीच होणार नाही. तर माझ्या आजचे आपले पारंपरिक पद्धतीने बनवलेले कच्च्या डिंकाचे लाडू तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. बाळंतीला देण्यासाठी डिलिव्हरीनंतर शिवाय हिवाळ्यामध्ये आपणा सर्वांसाठी देखील हे लाडू या पद्धतीने नक्कीच करून बघा. एक वेगळा प्रकार आहे, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे लाडू दाताला अजिबात चिटकत नाही. कच्चा डिंक तुपामध्ये छान मुरल्यामुळे हे लाडू खूप छान असे तयार होतात. तर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनल Khamang Khandeshi ला नक्की सबस्क्राईब करा. चिकन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, सर्व रेसिपी पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त भन्नाट अशा रेसिपीज घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.